किती दिवस झाले दिवाळीच्या सणामुळे घरामध्ये नेहमीच गोडधोडचे जास्त तर पदार्थ बनले जात होते. म्हणूनच घरातले म्हणाले आज काहीतरी बनव. मग मी ठरवलं की मस्त असं वाटण करून गावाकडल्या पद्धतीचे झणझणीत चिकन मस्त असा रस्सा बनवणार आहे. त्यामध्ये भाकरी कुस्करून खाऊ शकाल, अगदी तुम्हीच नाही तर तुमचे पाहुणे देखील खुश होतील असं झणझणीत चिकन बनवणार आहे. आणि हो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला साहित्य पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. एक किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायचे आणि नितळवून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्या. आणि हळद घेतलेली आहे, दीड चमचा हळद आहे आणि स्वादानुसार मीठ घेत घ्यायचे. खडे मीठ घेतलेले आहे, खडे मिठाने खूप छान बनते. हळद घालूया आणि मीठ घालायचे स्वादानुसार आणि मीठही घालून व्यवस्थित त्याला मिक्स करायचे. चला तर आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून व्यवस्थित याला झाकून ठेवायचे अर्धा तास. अर्धा तास झाकून ठेवलं ना की चांगलं मॅरिनेट होतं आहे. साहित्य पाहूया. कांदे घेतलेले आहेत चार मोठे काप करून आणि टमाटर दोन घेतलेले आहेत, खोबरे घेतलेले आहे काप करून, लसूण आणि आलं आहे, सफेद तीळ घेतलेले आहेत आणि जिरे घेतलेले आहेत. तर हे सर्व आपण आता वाटून घ्यायचे आहे. सर्वात पहिल्यांदा जिरे घ्यायचे आणि हे मसाला पाहूया. गरम मसाला आहे, चिकन मसाल्याचे एक पॅकेट घेतलेलं आहे आणि तिखट तुम्हाला जसं आवडेल तेवढा घरचा मसाला घ्या. कोथिंबीर आणि कोथिंबीर आहे. चला तर आता जिरे पहिल्यांदा वाटून घेऊया, कारण का तर जिरे वाटायला टाईम लागतं. सर्वात आधी जिरे फिसून घ्यायचे. जिरे मी फिसून घेतलेले आहेत. याच्यात आता खोबरे आणि सफेद तीळ, आलं आणि लसूण वाटून घ्यायचा. हे आता मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, फिरवून घेतलेलं आहे. याला काढून आता कांदा फिसून घ्यायचा. कांदा घेऊया फिसून. कांदाही मी आता फिसून घेतलेला आहे. आणि आता टमाटर फिसून घ्यायचे. थोडे मी कोथिंबीरीचे देठे घेतलेले आहेत, हे आता वाटून घेऊया. हे पण मी आता सर्व वाटून घेतलेले आहे. तर चला आता अर्धा तास झालेला आहे, चिकन चांगलं मॅरिनेट झालं या. पातेलं चढवलेलं आहे मी, तेल घालूया. तेल एकदमच घाला, जेवढं हवं आहे तेवढे.
तेल घालून तेल तापलं की आता आपण वाटण घालून घेऊया. जे कांदा आणि टमाटर वाटून घेतलेलं ते ते घालून चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि याला झाकायचे. आता झाकून पाच मिनिटांनंतर आता खोलून पाहूया. हे पहा, छान तेल सुटलेलं आहे. आधीमध्ये हलवून घ्यायचं तरी, नाहीतर करपेल. हे पहा, छान तेल सुटलेलं आहे. अजून एकदा झाकून व्यवस्थित. आता चांगला लाल झालेला आहे कांदा आणि टमाटर. हे पहा, खूप छान तेल सुटलेलं आहे. याच्यात आता मसाला घालूया जे आपण वाटलेला होता तो. जिरे, खोबरे, लसूण वाटण करून घेतलेला, हेही चांगलं भाजून घ्यायचे तेलात. आता मसाला घालूया घरचा. मसाला तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा घाला. गरम मसाला आणि चिकन मसाला आहे, हेही चांगलं भाजून घ्यायचं. तेलात चांगलं भाजलं ना की जास्त वेळ लागत नाही मग मसाला भाजायला. आता थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घालून मिक्स करून झाकून घ्यायचे. हे भाग पहा, पाच मिनिटानंतर मी खोललेलं आहे. आता हलवून घेऊया, कारण का तर करपू नये म्हणून आधीमध्ये त्याला हलवून घ्यायचे. हे पहा, छान भाजून निघला की पुन्हा चिकन घालायचे. मसाला तेल सोडायला लागला की मगच चिकन घालायचे. चिकन घालून व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. थोडंसंच पाणी घालायचं आहे, कारण का तर चिकन पाणी सोडतं. आता दहा मिनिटानंतर पाहूया. हे पहा, पाणी खूप सुटलेलं आहे. आता हलवून घेऊया एकदा. चांगलं हलवून घेऊन पुन्हा झाकायचे. झाकल्यानंतर आता दहा मिनटं झालेले आहेत. हे पहा, निम्मं आपलं चि चिकन शिजलेलंच आहे तसं. आता पाणी घालायचं. कसं पाणी उकळवूनच घालायचे, घ थंड पाणी बिलकुल घालू नका. आणि तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढंच पाणी घाला, जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचे नाही. हे पहा, आता आपण अजून दहा मिनटं शिजवणार आहोत. दहा मिनटं वीस मिनटात शिजतं, वीस पंचवीस मिनटात चिकन आपलं, जास्त वेळही लागत नाही त्याला. त्यामुळे दहा मिनटं आधी शिजवलेलं होतं. शिजले का ते पाहूया. हे पहा, वीस मिनटं मला लागली, वीस पंचवीस मिनटं चिकन शिजायला. शिजले आहे छान. हे पहा, हाताने तोडून धावते. पहा, शिजलेलं आहे, तरी खूप छान आलेले आहे. पहा रस्सा पहा किती छान बनलेला आहे. ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे, त्यामुळे व्यवस्थित पाणी घाला, तुम्हाला आवडेल त्या ह्याने रस्सा खूप छान बनतो. मग तरी खूप छान आलेले आहे.
आता कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करूया. हे पहा, गॅस बंद केलेला आहे. किती छान तरी आलेले आहे, कलरही खूप छान आलेला आहे, खूप छान बनते. हे पहा, हे पहा शिजले, खूप छान आहे, खूप छान बनले आहे. नक्की करून पहा, खूप छान बनते. असे एकदम मसाला घालून भाजून घ्यायचा, पण मसाला चांगलाच भाजायचा, त्याशिवाय चिकन चांगलं बनणार नाही. भाजून चांगला घ्यायचा, तेल सुटलं पाहिजे, लाल मसाला झाला पाहिजे सर्व. तर नक्की बनवून पहा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हाईपचं बटनही दाबायला विसरू नका. धन्यवाद.